झुंझारची मुलुखगिरी. बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण ४. धेनुपाळ घाबरला. पनवेलच्या पोलिसांनी मुंबई CIDच्या सूचनेप्रमाणे त्याच दिवशी प्रेमकुंजाचा ताबा घेतला आणि मीराने सत्य सांगितले असे सिद्ध झाले. तिची पर्स तेथेच पडली होती. त्या घरात काही उलथापालथही झाली होती आणि त्यावरून मीराने पळ काढल्यानंतर त्या ठिकाणी आणखी कुणी आले असावे असे दिसत होते. पोलिसांनी दुपारी त्या घराचा ताबा घेतला तेव्हा तेथले दिवे जळत होते. भोगीलालचा खून झाला असे झुंजार म्हणत होता, पण त्याचे प्रेत सापडले नव्हते. आनंदरावांनी त्याच्या मुंबईतील जागेची तपासणी केली आणि तो उदरनिर्वाहासाठी काहीच काम करीत नसावा असे दिसून आले. त्याचे बँकबुक सापडले होते. एका आठवड्यापूर्वी भोगीलालने आपल्या खात्यावर 2500 रुपये जमा केले होते. तो बदमाशच असावा असा आनंदरावाचा तर्क होता. पोलिसांनी प्रेमकुंजाचा ताबा घेतल्यानंतर त्याच दुपारी एक मोटार मंदगतीने त्या घरासमोरून पुढे गेली आणि मोटार चालविणाऱ्याच्या शेजारी बसलेल्याच्या तोंडून दुःखोद्गार निघाला. तो खेदाने म्हणाला, शेवटी मला वाटत होती ती भीती खरी ठरली. पोलिसांनी घर ताब्यात घेतले आहे, पण त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांना तो पाजी माणूस सापडणार नाही. मरो तो भोगीलाल. मोटार चालविणारा म्हणाला, मला आता आपल्याबद्दल चिंता वाटते. मुंबईचे पोलीस भलतेच धूर्त आहेत. आपण त्या जागेत काही मागे तर राहू दिले नाही ना? नाही गुरुनाथ, आपण दोघांनी हातमोजे चढवले होते आणि त्या ठिकाणी असताना सिगारेटसुद्धा ओढली नव्हती. आणि ती जागा इतकी खडकाळ आहे की त्या ठिकाणी पावलांच्या खुणा उमटण्याचीही धास्ती नाही. पण धेनुपाळ, त्या पाजी माणसाला गेल्याच रात्री तेथे एका पोरीला आणण्याची दुर्बुद्धी सुचावी हे नवल नव्हे काय? आपण बार उडविणार होतो, पण त्याने सर्व घोटाळा केला. ती भपकेबाज मोटार प्रेमकुंजापासून एका मैलावर असलेल्या एका किल्लेवजा वाड्याजवळ पोहोचली. वाड्याच्या भोवती उंच आणि मजबूत भिंत होती. त्या भिंतीच्या काठावर खिळे आणि काचा बसविल्या होत्या. त्या भिंतीतच बसविलेल्या एका सिंहद्वारातून मोटार आत गेली. आत बरीच प्रशस्त जागा होती. तेथे नदीचे पाणी मोठा खंदक खणून त्यातून खेळविले होते. तो खंदक इमारतीच्या सभोवती असल्यामुळे तेथे इमारतीकडे जाण्यासाठी छोटा पूल बांधला होता. त्या पुलावरून ती मोटार पुढे गेली. ती इमारत आणि आजूबाजूची जागा मुंबईचे एक धनाढ्य व्यापारी हरकिसनदास यांच्या मालकीची होती. मोटारीतून खाली उतरताच ते वाड्यातील दिवाणखान्यात गेले व नंतर मद्यपान करीत एका कोपऱ्यातील कोचावर बसून ते हलक्या आवाजात बोलू लागले. धेनुपाळ, आपण आपला डाव अगदी चांगल्या प्रकारे खेळत होतो. गुरुनाथ म्हणाला. गेल्या रात्री वामनमूर्ती अगदी ठरल्यावेळी पोलिसाचा वेश घेऊन त्या ठिकाणी हजर झाला होता आणि भोगीलालने जर त्याच्यावर सोपविलेली कामगिरी योग्य प्रकारे बजावली असती तर सर्व ठीक झाले असते. त्या दारुड्याला आपण 2500 रुपये रोख दिले होते, पण दारूच्या धुंदीत तो एका पोरीला घेऊन तेथे आला आणि तेही 2 तास उशिरा आला. होय, मला वाटते तो वाटेत कुठेतरी मेजवानीला हजर राहिला असावा आणि तेथूनच त्याने ती पोरगी आणली असावी. मदिरा आणि मदिराक्षी या मोहात गुरफटणारा माणूस काय करील याचा नेम नसतो. धेनुपाळ म्हणाला. मला वाटते आपली घाई झाली, कारण ती पोरगी तर तेथून लागलीच पसार झाली होती. वामनमूर्ती पोलिसाचा वेश धारण करून मोटारीत बसला होता. होय, पण भोगीलाल अतिशय घाबरला होता. धेनुपाळ मध्येच म्हणाला. त्याला त्याच्यावर सोपविलेल्या कामगिरीचा तर विसरच पडला होता, पण तो दारूच्या धुंदीत त्या पोरीबरोबर काय बोलला हेही त्याला सांगता आले नव्हते. त्याच्यापासून आपणाला धोका होता, त्यामुळे त्याला ठार करण्याखेरीज गत्यंतर नव्हते. ते खरे, पण आपण महारुद्राला फोन करून सूचना देऊन त्या मुलीला ठार करण्यास सांगितले ते योग्य होते असे मला वाटत नाही. तिच्या पर्समुळे आपणाला तिचे नाव व पत्ता मिळाला आणि तू लागलीच घाईघाईने फोन केला. आपण निदान भोगीलाल शुद्धीवर येईपर्यंत तरी थांबायला हवे होते. धेनुपाळ, त्याला ठार मारण्यातही तू फार घाई केलीस. भोगीलालला आपल्या अनेक गुप्त गोष्टी माहीत होत्या आणि त्या रात्री जे काही घडले त्यामुळे आपण त्याचा पुन्हा उपयोगही करू शकत नव्हतो. त्याला मोकळा सोडला असता तर त्याने आपल्या मानेला फास लावला असता. त्याने दारूच्या धुंदीत त्या पोरीला बरेच सांगितले असणार, तेव्हा तिलाही ठार करण्यावाचून दुसरे काही गत्यंतरच नव्हते. होय, पण भोगीलालचे प्रेत रस्त्यावर ठेवून त्याने आत्महत्या केली.
असे आपणाला भासवायचे होते. त्या पोरीबरोबर त्याचे भांडण होऊन त्याने तिचा खून केला व नंतर आत्महत्या केली असे भासवायला हवे होते. पण तेही आपणाला जमले नाही. वामनमूर्तीने घोटाळा केला. त्याच्यावर सोपविण्यात आलेले सोपे कामही त्याला व्यवस्थित करता आले नाही. ती दुसरी मोटार त्याच्याजवळ आली तरीही त्याला ते कळले नव्हते. त्यात त्याची चूक नव्हती, धेनुपाळ म्हणाला. त्या मोटारीच्या इंजिनाचा आवाज होत नव्हता आणि त्या मोटारीत एक डॉक्टर होता हे त्याला आधी कसे समजावे? त्यामुळे त्या ठिकाणी खरे पोलीस येण्याचा धोका निर्माण झाला व आपल्याला आपल्या पूर्वीच्या बेतात बदल करावा लागला. होय, पण त्यामुळे आपणाला प्रेत तेथून हलवून दुसऱ्या जागी टाकावे लागले, गुरुनाथ म्हणाला. पण त्यामुळे आपणाला काहीच धोका नाही, धेनुपाळ म्हणाला. आपण श्रीमंत व्यापारी असून या ठिकाणी हवापालट करण्यासाठी राहत आहोत. महारुद्राने काम बरोबर झाले असे फोनवरून कळविलेच आहे. या वेळेपावेतो त्या पोरीचे प्रेत सापडले असणार आणि तिचा खून करून भोगीलाल फरारी झाला आहे अशा समजुतीने पोलीस आता शोध करीत असतील. तुझ्याइतका आत्मविश्वास मला वाटत असता तर बरे झाले असते, गुरुनाथ म्हणाला. त्या संध्याकाळी त्या दोघांना मुंबईची वर्तमानपत्रे मिळाली. तरुणीचा झोपेत खून हा मथळा पाहताच गुरुनाथने अधाशीपणे त्याखाली छापलेला मजकूर वाचला, पण एका सेकंदातच तो मोठ्याने विव्हळला. काय झाले? धेनुपाळने विचारले. घोटाळा झाला, गुरुनाथ म्हणाला. महारुद्राने भलत्याच पोरीला ठार केले. धेनुपाळने तो मजकूर वाचला व तो म्हणाला, ती मीरा गेल्या रात्री आपल्या घरी झोपायला गेलीच नाही आणि तिच्या खाटेवर तिची मैत्रीण झोपल्यामुळे हा घोटाळा झाला आहे. त्याबद्दल आपण महारुद्राला दोष देऊ शकणार नाही. होय, पण त्यामुळे प्रश्न सुटतो थोडाच, गुरुनाथ म्हणाला. जिचे आपणाला तोंड बंद करावयाचे होते ती मीरा जिवंतच आहे व आता भोगीलालकडून तिला काही माहिती मिळाली असली तर ती खात्रीने पोलिसांना सांगेल. तिने काहीही सांगितले तरी आपले नुकसान होणार.
धेनुपाळ म्हणाला. तिला काही माहिती आहे अशी आपण चुकीची समजूत करून घेतली होती. कारण तिला ती माहिती असती तर तिने पोलिसांना सांगितली असती आणि ते आपला शोध करीत केव्हाच येथे आले असते. तर मग आपण एका निरपराधी तरुणीचा महारुद्राच्या हस्ते निष्कारणच खून केला म्हणावयाचा. गुरुनाथ म्हणाला. त्यात काय झाले? एक तरुणी नाहीशी झाली म्हणून जग काही ओसाड पडणार नाही, धेनुपाळ म्हणाला. आता धेनुपाळ शांतपणे वर्तमानपत्र वाचत होता. गुरुनाथाचीही अस्वस्थता कमी होत होती. तोच धेनुपाळ मोठ्याने म्हणाला, घोटाळा झाला. म्हणजे काय झाले? गुरुनाथने घाबरून विचारले. भलताच घोटाळा झाला आहे, धेनुपाळ म्हणाला. भोगीलालबद्दल पोलिसांना माहिती देणारा आपण समजत होतो त्याप्रमाणे तो डॉक्टर नव्हता, तो झुंजार होता. झुंजार? गुरुनाथ बुचकळ्यात पडून म्हणाला. मी ते नाव कुठेतरी ऐकले आहे असे वाटते. त्याचे नाव साऱ्या जगाला माहीत आहे, धेनुपाळ कमालीचा अस्वस्थ होऊन म्हणाला. भोगीलालचे प्रेत झुंजारने पाहिले त्यावेळी त्याची बायकोही त्याच्याबरोबर होती. गुरुनाथ, आपण भयंकर कचाट्यात सापडलो आहोत. तो झुंजार खात्रीने आता आपला पिच्छा पुरविणार. पण तुला त्या झुंजारची इतकी भीती का वाटावी? झुंजार हे साक्षात हलाहल विष आहे, धेनुपाळ म्हणाला. तो त्या पोरीच्या घरीही गेला होता आणि त्यानेच तोही खून उघडकीस आणला. त्याला त्या पोरीचा पत्ता भोगीलालच्या खिशातील लिफाफ्यावरून मिळाला. त्याने या प्रकरणात लक्ष घालण्याचे ठरविले आहे हे तो तेथे गेला यावरूनच सिद्ध होते. आपणाला त्याचा धोका ताबडतोब दूर करायला हवा. आपल्या मित्राची चर्या पाहून गुरुनाथही घाबरला. तो म्हणाला, पण तू त्याचा धोका कसा दूर करणार? महारुद्राकडून. मी त्याला ही दुसरी संधी देणार आहे. मी त्याला आताच टेलिफोन करतो, धेनुपाळ म्हणाला आणि तो टेलिफोनकडे धावला. प्रकरण 4. धेनुपाळ घाबरला हे प्रकरण 4 येथे समाप्त. झुंजारची मुलुखगिरी, बाबुराव अर्नाळकर.